वा.
पंढरपूरला चाललोय.
पंढरपूरला चाललंय आता मुदाम करताय का नाही? लग्नाला जायचं मी सकाळी सांगितलं तुम्हाला. मी कुणाची लग्न आहे माहित नाही ती का कोणाची लग्न आहे ती?
कोणाचे लग्न? हा, पण काय गरज आहे का लग्नाला? मा- माझी मला काम आहे, बघू दे काम तुझं तुझी तू बघ काम तुझं तुझं.
काय काम बघ जा.
नाही लग्नाला जाय, नाही जायचं नाही.
का बरं जायचं नाही? तुम्ही म्हणलं तुमच्या पाहुण्या रावळ्याला म्हणलं की जाताय का नाही? आणि माझ्या माझ्या पाहुण्या रावळ्याला म्हणलं की न वाटतंय काय?
अगं कोणाची तर लांबची नाती तिथली ग, जवळची नात्यात नाही तिथली लग्न.
मग नसले तर पण ती
मग काय आपल्या होतून राहते ती काय त्यांचे लग्न?
पण ती आलती ना आपल्या त्या कार्यक्रमाला ती.
मग येऊ दे की, मग काय आले म्हणून काय काय दुसरं त्यांचा कार्यक्रम होत नाही तर काय?
होत नाही ते काय? त्यांनी माझी सगळं घेऊन यावं, आयर घेऊन यावं, कपडे संपूर्ण घेऊन यावं. तुम्हाला लगेच म्हणलं की न वाटतंय कुठं पुन्हा जायचं म्हणलं की.
मग काय बुडता बिडता होतोय काय? काय होतील कार्यक्रम अजून? काय माझ्यावर पैसे नाही तर काय? आणि तू काय केलं की मला भूक लागली अगं, जेवायला दे ग. कधी बी वारच करते तो.
तुम्हाला माहित नाही श्रावण सोमवार मधला शेवटचा सोम सोमवार आहे.
बरं असू दे, आवं लवकर ती करून पडदेशी. ते वाट बघायला दोघं जण थांबले, मला काम आहे, जायचं आहे. येताना औषध बी आणायचे. ते लग्न बिग्न राहू दे, उगाच काय तर खुसपाट काढू नको उगाच.
काय पुसपट काढ नको.
हा,
पण तुम्हाला मी किती दिवस झालं म्हणते, मी म- पहिला सोमवार लागल्यापासून म्हणते मला म- ह्याला नाही जावा, कुर्टीला नेऊन आणा जावं म्हणलं.
इथलं देवाला जाऊ की जवळच्या जवळ इथं संध्याकाळी जाऊ की पा चार पाच वाजता जाऊ, येतो तोवर मी.
इळभर खायचं आणि पुन्हा संचाला देव करायचं.
अगं मी नाही खात ग, इथंच खाऊन जातो तेवढं. चाल.
कुठं तर खाताय ना.
हा, ते लग्नाचं नाव काढू तुला सांगतो, पुन्हा अजून कुणाला तरी घेशील भावाला बोलवून. इथं पैसे मरणाची आपदा उठली इथं.
माझी एकी म्हणलं की तुम्हाला पैशाची आपदा उठती लगेच.
वय वय तसंच वाटतंय ग, काय तर तुला भांडणाशिवाय याडच नाही बघ.
हा, मलाच भांडणाची शिव येणार नाही आणि तुम्हाला नाही. तुम्हाला माझं पाहुणा रावळं म्हणलं की डोक्यात आणि खूप डोळ्यात बसते ते लगेच.
मग ती एकदा लग्नाला आली तर किती किती तू हे करतेस ग. एकदा आली होती ते आपल्या इथं कार्यक्रमाला.
मग तुम्ही क- किती ते जाऊन दमला त्यांच्यात?
मग जायला की अजून होतील हे कार्यक्रम त्यांचं.
होय.
हा,
कोणाचं पण आहे तुमची होय नाही ती काय कोणा कोणाची उसने बोलते तुम्ही करताय तसं तर.
किती गोष्टी बोलतेस ग. मी म- नाही फक्त काय तर बोललो खुसपाट काढू नको मला, जाऊ दे. उगाच आडवं सदा ना कदा आडवं येते तू, सदा कदा आडवं येते तू.
आडो मी येत नाही, तुम्हीच करता मुदाम कपटेवणी करता.
हा, तर मीच करतोय कप्ट्याने.
मग काय माझं पाहुणा रावळं म्हणलं की नको वाटायला लागले तुम्हाला.
आवल आवल दिदी जेवायला पडदेशी मला.
तुम्हाला एखादी बहीण असती तर मग कळलं असतं व.
ते नशिबात लागतं, आता काय करणार मग? तुझ्या अशा असल्या बोलण्याने होत असतं काय?
हम्म मग कळलं असतं बहिणीला कशी टोचून बोलते ती.
असू दे असू दे.
असू दे असू दे. जावा की आता बिन शाबू खाता मग चालला होता ना, गडबड उठली होती ना तुम्हाला.
मग मला <coughs> तुला सकाळपासून सांगतोय की उरक उरक उरक, उठते बी उशिरा, करत बी नाही. अगं काय करतेस बोलतेस तू?
काय एखाद्या उपाशी राहिल्यावर बघू काय होतंय, जावा.
मांजराने आडवी येते, सारखी आडवी येते.
हा मी मांजर आहे व.
हा,
काळ मांजर आहे अजून, पांढरं बी नाही, काळ मांजर आहे.
हायच ना. माहेरचं म्हणलं तुला लय जापरूक असतं ग.
आणि तुम्ही बोका काय? तुम्ही आडवा कसा बोका होऊन येता मग?
पण नाही, तू कधी पण कधी पण तू का नाही माहेरचं म्हणलं तुला लय जापरूक असतं बघ.
मग कोणाला बी झालं तर तसं असतं, माहेरचं म्हणलं की अप्रूपच असती.
हा, कुठं चांगल्या कामाला चाललं म्हणलं की आडवं आलेलं आहे, कामच होत नाही बघा. तू आज आडवं घातलंय तू.
मी एवढी वाईट आहे काय काम होणार ना व्हायला?
मग काय गरज होती कुसपट काढायची आता? लग्न कुठल्या कुठं किती लांब जायचं, पेट्रोलला पैसे लागतात अगं.
अहो पेट्रोलला पैसे लागते तर म्हणून सोडून द्यायची ते का पाहुणं रावळं सांगा की.
पुन्हा आहेर घ्या म्हणते, कुणाला तर सांगे फोन करून आहेर करला.
तसे करत असते ती काय?
बंद पाकिट करत नाही ते का कोण?
होय की.
हा
तुम्हाला उठाव शेळ्याला काही सवय लागली.
पत्रिका देऊन थांबली ती का? ती आलती का घरापर्यंत तिथं?
हा.
हा आलती का घरापर्यंत सांग बरं. फोनवर सांगितलं म्हणून तुला कौतुक वाटायला लागलं.
तुम्ही तुम्ही बी फोनवर सांगता, तुम्ही कुठं जाऊन जमताय सांगा.
फोनवर सांगितलं आणि तुला त्यांचं कौतुक वाटायला लागलंय.
हम्म.
अरे क तुला क लय अरे ग कौतुक लय बाहेरच ग.
तसंच असतं व, ज्याच्या त्याचं ज्याच्या त्यालाच गोड असतं.
हा. मी नाही जात, मला यायला उशीर लागतोय. ते आल्यावर जाऊ द्यावाला वाटलंच तर. इथं पैसे नाही तर मरणाच्या अपद्यात तुला नाही तर सुचतंय.
तुम्हाला बोंबलत फिरत म्हणले पैसा आहे काय?
मग आता काम आहे ते केलं पाहिजे का ना मग?
रोजच काम आहे की.
मग
तुमच्यांना म्हणलं की चल गुरु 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 चल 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 चल, तिथं आज सुद्धा आम्हाला खाऊ देत नाही.
उरक पाडदेशी उगं फालतू बोल नको उगं.
काय फालतू बोल नको.
हा.
जावा आज बी शाबूच बघू काय होतंय. महादेव पावत नाही निरंकार केला म्हणून.
का तुझ्या घरचं आणून खाऊ बी घालायला लागलीस मला?
आ?
हा येडवणी करते बोलती झालं काय?
माझ्या घरचं मग कुठलं खाऊ घालती
तिथले पैसे कुठे ठेवले तर दे तिकडे पाचशे रुपये होते तिथं.
का मला माहित नाही, मी बघत बसली.
पेट्रोलला पैसे नाही तर काय सुद्धा. कुणाला जात कुणाला जातेस तू सकाळ सकाळ?
मग मला काय सांगता? कोणाला इच खायचं त्याला इच खा, जावा जावा.
काय केलं तिथले पैसे मग?
काय माहित नाही तर मी बघत बसली काय.
अगं सांग सांग, उशीर आलाय पडदेशी.
मला माहित नाही तर बाबा, मी काय बघत बसली तुमचे पैसे बिसे जावा.
तुझ्याशिवाय कोण घ्यायचं मग? तिथलं कुठे गेलं का? चोरी ती काय घरात काय?
मी काय चोरटी बिरटी आहे?
मग गेलं कुठं मग?